कामोठ्यातील सेक्टर 20 येथे आमदार विक्रांत पाटील प्रतिष्ठान आणि प्रशांत कदम यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला दहीहंडी उत्सव मोठ्या उत्सवात आणि थाटामाटात पार पडलाय. परिसरात जल्लोषाचं वातावरण निर्माण झालेलं पाहायला मिळालं. या उत्सवाचे आयोजन स्वराज्य मित्र मंडळ कामोठे आणि नवयुग मित्र मंडळ कामोठे यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आले होते. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरल्या त्या मराठी चित्रपट आणि हास्य जत्रा फेमस अभिनेत्री प्रियदर्शनी इंदलकर, ज्यांनी आपल्या उपस्थितीने उत्सवाला चार चांद लावले. या वर्षीच्या दहीहंडी स्पर्धेसाठी एकूण 1,28,888 रुपयांचे भव्य पारितोषिक ठेवण्यात आले होते. अनेक गोविंदा पथकांनी या स्पर्धेत उत्साहाने भाग घेतला. उत्सवात सुरक्षिततेची विशेष काळजी घेण्यात आली होती आणि स्थानिक नागरिकांनीही उत्तम प्रतिसाद दिलाय. या कार्यक्रमाला आमदार विक्रांत पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, मंडळाचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठान दहीहंडी उत्सव 2025 हे आपलं पहिलं वर्ष आपण या सेक्टर 20, 19 आणि 21 या परिसरात साजरा करतोय. माझ्या ह्या स्वराज्य मित्र मंडळ आणि नवयुग मित्र मंडळाची संकल्पना होती. विक्रांतदादा पाटील हे महाराष्ट्रभर लाखो महिलांचा प्रवास करून युवकांना नेहमी प्रेरणा, युवकांचं ताईत म्हणून असतात. मग आपल्या कामोठेवासियांचे युवक हे त्यांच्या नावाने आणि त्यांच्या आमदार श्री असं हंडी ठेवून आपण का नाही करूया, अशी संकल्पना जेव्हा आली तेव्हा आम्ही आमदार विक्रांतदादांकडे गेलो आणि त्यांना संकल्पना मांडली. जेव्हा आमदार विक्रांतदादांनी आमचे सगळे युवक बघितले, स्वराज्य मित्र मंडळ असेल, नवयुग मित्र मंडळ असेल आणि माझ्या काही जिमची काही मुलं असतील, अशी सगळ्यांनी मिळून ही संकल्पना आमदार विक्रांतदादांना जेव्हा पटली तेव्हा आमदार दादांनी म्हटलं की चला, तुम्ही इशारा मी देतोय, तुम्ही बिंदास आपली दहीहंडी साजरी करा. मग त्या अनुषंगाने आम्ही जो आज इथं दहीहंडी साजरी केली, आता आम्ही सकाळी संध्याकाळी 4 वाजल्यापासून ही दहीहंडी सुरुवात केली. आतापर्यंत आपण जर बघितलं तर जवळजवळ 30 ते 40 पथक इथे येऊन गेले. मगाशी आमचे मित्र राजकुमार पटेल यांनी सांगितलं की अख्ख्या कामोठ्यात जर आपण बघितलं तर सगळ्या कामोठ्यातल्या दहीहंड्यापेक्षा आमच्याकडचा जो उत्सव आहे, आमच्याकडचा जो जल्लोष आहे, तो खूप चांगल्या पद्धतीने मोठ्या स्वरूपात आहे. पोलीस बांधव, पोलीस मित्र सुद्धा आले. आम्ही त्यांचं नशामुक्तीचं सुद्धा आव्हान आम्ही युवकांना केलं, कारण ज्या युवकांचे प्रेरणास्थान आमदार विक्रांत दादा आहेत, ते जे युवकांना प्रेरणा देत राहतात, तर त्यांचे आपण सैनिक आहोत. तर त्या पद्धतीने आम्ही युवकांना संदेश दिला की आपण नशामुक्ती केली पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही चांगले जनतेला, युवकांना संदेश देऊन आज या ठिकाणी खूप जल्लोषात, खूप मोठ्या स्वरूपात हंडी साजरी करतोय. आणि ही हंडी सालाबादप्रमाणे दरवर्षी जसं मानवी थर वाढतो तशी त्या पद्धतीने ती थर आणि त्याची प्राइस वाढत जाणार आहे. आणि गर्दी तर आपण बघतच असाल, महिला पथक आले, बालगोपाळ पथक आले, मुंबई, मानखुर्द, चेंबूर, वडाळा, दादर, कुठून कुठून नाही, मुंबईच्या सर्व ठिकाणावरून इथं दहीहंडी आले. त्याच्यानंतर आपण बघितलं इथं लोकल कामोठ्यातले काही पथक होते, कोळीवाडा आपला पनवेल इथले काही पथक होते. असे भरपूर आम्हाला पथकांनी साथ दिली. आम्हाला खूप आनंद वाटतो की आम्ही आमदार विक्रांतदादा पाटलांचे सैनिक आहोत आणि त्यांच्या ह्या सैनिकांनी हा खूप मोठ्या स्वरूपात पहिलं वर्ष छान पद्धतीने पार पाडलं. मी माझ्या इथं मुलांची नावं घेतली तर माझा प्रमोद जगदाळे आहे, तेजस सोनावणे आहे, राहुल पाटील आहे, असे खूप सारे लोक आहेत. आमचा खूप अशी म्हणजे नावं घेतील तेवढी कमी आहेत. आमच्याकडे संख्या मुलांची जवळजवळ 100 ते 125 मुलं आजही आज विक्रांतदादांच्या मागे इथं उभे आहेत. त्यामुळे असे सण आम्ही दरवर्षी येत्या ह्याच्यात सालाबादप्रमाणे खूप मोठ्या स्वरूपात साजरे करू, हे या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद.
खरं तरी दहीहंडा उत्सव हा आपल्या महाराष्ट्राचा आणि त्यातल्या त्यात मुंबईचा हा सर्वात मोठा सण मानला जातो. गणपतीच्या अगोदरचा जर सगळ्यात मोठा सण असेल तर दहीहंडी किंवा दहीकाला आपण त्याला म्हणतो. आमचे दमदार आमदार माननीय श्री विक्रांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनातून हा उत्सव आम्ही प्रथम वर्ष स्वराज्य मित्रमंडळ आणि नवयुग मित्रमंडळ यांच्या माध्यमातून आमचे मार्गदर्शक प्रशांतजी कदम आणि आमचे सगळे मित्रमंडळातले सदस्य यांच्या वतीनं आम्ही साजरा करीत आहोत. हे आमचं पहिलं वर्ष आहे. याच्यानंतर आम्ही दरवर्षी याच्यापेक्षा नवनवीन कल्पना आणून माननीय विक्रांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्याच नावाचं आमचं हे आमदार श्री म्हणून असतील, पुढे मंत्री असतील, पुढे अजून काय असतील, त्या पद्धतीने आमचे मार्गक्रम चालणार आहे. आणि खरं आज जर तुम्ही बघितलात तर या कामोठे नगरीमध्ये सगळ्यात जास्त जर मजा कुठल्या मंडळामध्ये होत असेल तर या स्वराज्य मित्र मंडळ आणि नवयुग मित्र मंडळाच्या दहीहंडीला मजा लोक घेत आहेत. आता तुम्ही लहान मुलांचा डान्स पाहिला, एकदम सुंदर अप्रतिम, म्हणजे एवढी मार्गदर्शक कल्पना आम्हाला विक्रांतदादा पाटील यांच्या माध्यमातून येते. आमचे मित्र प्रशांतजी पाटील हे त्यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात. आम्ही त्यांच्या सोबतीने ह्यामध्ये सहभागी आहोत आणि आम्हाला अशीच तुमचीही साथ लाभावी, लाभलेली आहे, लाभावी या निमित्ताने मी एवढं.